नूतन माध्यमिक विद्यालयातील पर्यवेक्षक श्री संभाजी पुंडलिक राजपूत यांचा सेवापूर्ती सत्कार सोहळा संपन्न. धुळे शहरातील श्री शिवाजी विद्या प्रसारक संस्थेचे नूतन माध्यमिक विद्यालय येथील पर्यवेक्षक श्री संभाजी पुंडलिक राजपूत यांचा सेवापूर्ती सत्कार सोहळा आज दिनांक 24 मे 2025 रोजी पार पडला. श्री संभाजी पुंडलिक राजपूत महाराष्ट्र राज्य खादी ग्रामोद्योग मंडळ सदस्य, जिल्हा परिषद माजी शिक्षण सभापती सदस्य, जिल्हा बँक संचालक, जवाहर शिक्षण संस्था अध्यक्ष अशा अनेक संस्थांवर कार्यरत असणाऱ्या पुंडलिक राजपूत यांचे सुपुत्र असून त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवत नूतन माध्यमिक विद्यालयात पर्यवेक्षक म्हणून 1997 साली ते रुजू झाले. शिक्षण क्षेत्रासह राजकारणात देखील त्यांनी आपली छबी उमटवली असून अतिशय मनमिळाऊ स्वभाव असणारे श्री संभाजी तात्या राजपूत यांचा सेवापूर्ती सत्कार सोहळा आज पार पडला. या कार्यक्रमाप्रसंगी या ठिकाणी माजी शिक्षणाधिकारी जयप्रकाश पाटील, प्राचार्य प्रवीण सोनवणे, प्राचार्य SB Thorat, Dilip Singh Rajput, माजी महापौर चंदूबापू सोनार, माजी नगरसेवक रवींद्र काकड, लाडे सर आदी सर्व मान्यवर पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत सेवापूर्ती सत्कार सोहळा पार पडला. तर श्री संभाजी तात्या राजपूत यांना दोन मुलं असून श्री संभाजी पुंडलिक राजपूत हे महाराष्ट्र राज्य नाशिक विभाग राज्य शिक्षण मंडळावर देखील सदस्य होते, तर कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक म्हणून कार्यरत आहेत. महाविद्यालयीन जीवनात देखील ते GS म्हणून होते. तर त्यांची मुलं देखील उच्च शिक्षित असून मुलगा MBBS MEd झाला असून मुलगी जलसंपदा विभाग महाराष्ट्र शासन या ठिकाणी कार्यरत आहे. तर अतिशय उत्कृष्टपणे त्यांनी आपली सेवा या ठिकाणी नूतन माध्यमिक विद्यालयात पर्यवेक्षक म्हणून बजावली. तर प्रदीर्घ सेवेनंतर ते आज सेवानिवृत्त झाले. त्यांचा सेवापूर्ती सत्कार सोहळा आज पार पडला. तर त्यांना अनेक मान्यवरांनी त्यांच्या पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या.
मी या ठिकाणी नव्हतो. अतिशय सर छोटेखानी कार्यक्रम करायचा आहे, कन्या विद्यालय, आगार विद्यालय म्हणजे परिसराशी निगडीत असा, पण तुम्हाला उपस्थित राहायचं आहे कुठेही असाल तिथून. तात्यांबद्दल बोलायचं खूप आहे आणि होतं, पण आधीच सैंदाने सरांनी सांगून दिले, थोडक्यात मनोगत व्यक्त करा, हरकत नाही. या ठिकाणी उपस्थितांना मी एकच सांगू शकतो तात्यांच्या बाबतीत, जिभाऊचा त्यांनी राजकीय वारसा तर पुढे नेलेलाच आहे, पण नेत्यांबद्दल किती प्रेम आणि आदर असावं ही मी ह्या 2, 4, 6 महिन्यामध्ये त्यांच्याकडून पाहिलं आणि ऐकलं. एकनिष्ठता किती असावी.
असं आदर्शवत व्यक्तिमत्व म्हणजे पुंडलिकजी भाऊ होते आणि त्यांचा आदर्श वारसा पुढं संभातात्यांनी कंटिन्यू केलेला आपल्याला सगळ्यांना पाहायला मिळतो. अतिशय स्मितभाषी, कधीही कोणावर ओरडले नाही, रागावले नाही, स्मित हास्य करून मनात जे आहे ते दाखवलेलं आहे पण ओठावर कधी आणलेलं नाही. असा हा एक आतून कठीण आणि वरून कठीण आणि आतून मृदाळ असा नारळासारखा असणारा व्यक्तिमत्व म्हणजे आमचे संभातात्या. वास्तविक पाहता राजकारणात त्यांचा प्रदीर्घ अनुभव आहे. त्यांच्या वेगवेगळ्या कारणानिमित्त या 5-6 महिन्यामध्ये माझ्या रोज भेटीगाठी व्हायच्या. त्यांनी त्यांचे पूर्वीचे अनुभव असतील, छत्रपती शिवाजी हायस्कूलमधले त्यांचे अनुभव असतील, शैक्षणिक क्षेत्रातले सगळे अनुभव असतील, हे ते विशद करायचे. तासन तास आम्ही गप्पा मारत बसायचो.
सर्व मित्रांशी प्रेमाने वागणे आणि चांगला संबंध ठेवणे हा त्यांचा युक्तिगुण आहे. या गोष्टी सर्वांना मिळत नाही, कारण की दाजींच्या सहवासात असताना सुद्धा आणि दाजींच्या संस्थेत असताना सुद्धा त्यांनी इतर गोष्टी ज्याला आपण म्हणतो, कारण की पुढारींच्या जवळ आल्यानंतर मनुष्य माखून जातो, आज तीच परिस्थिती. आणि हा परिवार जमिनीवर राहिला, त्यांचे मोठे बंधू असतील, एकत्र मी बघत असतो की भावासारखे आणि मित्रासारखे असतात. आणि या सर्व गोष्टी करत असताना सर्वांचे मन जिंकले असताना मी बी संभाजी राजपूत हा अतिशय आमचा आवडता मित्र आहे. आयुष्यात त्यांनी मला नाही वाटत की कुणाशी वाद घातला असेल, कोणाला शिवीगाळ केली असेल, कोणाशी कपट केलं असेल, असा आपला संभाजी राजपूत आज निरोप समारंभ होतोय. लाडे साहेबांनी सांगितलं की जास्त वहिनींनी द्या, पण एवढा बी वेळ देऊ नका की शेवटी ते कंटाळून जातील आणि म्हणतील बाहेर जात का नाही. कारण की आता रिटायरमेंट झाल्यानंतर माणसाला जी सवय असते, 8 तास सर्व्हिसमध्ये असताना नंतर घरी जातो, बायका पोरांशी गप्पा मारतो, थोडा आनंद घेतो आणि त्याच्यानंतर वेळ मिळाल्यानंतर मित्रपरिवाराशी तो आपला वेळ घालवत असतो. परंतु आता रिटायरमेंट झाल्यानंतर तुम्हाला कुठं तर अटकून घ्या, कारण जी कामाची सवय असते ती कामाची सवयमुळे तुम्ही घरी जास्त वेळ देणार, त्याच्यात माणसाला मरगळ येते. आणि शेवटी आपण काम करत असताना आपण कुठं एक स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये किंवा इतर सामाजिक संस्था असतील किंवा मित्रपरिवार असेल, याच्यात तुम्ही वाटून घ्या. जास्त वेळ आपल्या मित्रपरिवारामध्ये, सामाजिक कार्यामध्ये, राजकीय कार्यामध्ये आपण द्या, कारण की राजकीय वारसा आपला फार मोठा आहे.
लाडे साहेबांनी फार चांगल्या पद्धतीत सांगितलं. मी बी त्यांच्या परिवाराशी निगडीत असल्यामुळे मला सर्व माहिती आहे. परंतु राजकीय वारसा तुम्ही बंद ठेवू नका, कारण राजकारण जिवंत राहिला तर मनुष्य जिवंत राहतो, राजकारण संपलं मनुष्य संपून जातो. हे उदाहरण धुळे शहरामध्ये का पूर्ण महाराष्ट्रात. म्हणून आपण तेवत राहा, आपलं पुढील आयुष्य अतिशय सुखी आणि समृद्धी जावं आणि आरोग्यदायी जावं ही परमेश्वर चरणी प्रार्थना करतो आणि आपलं भाषण.
मला प्रत्येक वेळेस सहकार्य केलेलं आहे. जसे आबांनी सांगितलं की जेव्हा तात्या इथं आले, परिस्थिती गंभीरच होती, कारण आधार अपडेट संख्या करायची होती आणि ते आधार अपडेट करण्याचं काम केलं. मी या पुढील आयुष्य अत्यंत निरोगी, सुदृढ राहावं अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि इथंच थांबतो. जय.
स्वर्गीय शालिकाप्पा यांचे आमच्या वडिलांचे समान होते. जयसाहेब माझे वर्गमित्रापासून सन्मान होते. त्यांची मुलगी, माझा मुलगा हे देखील क्लासमेट आहे. असे तीन पिढींना सहवास लाभले. माझे सन्मित्र ते या जिल्ह्याचे युवक म्हणून देखील कार्यरत होते आणि एक अधिव्याख्याता म्हणून कार्यरत आहे. माझे सन्मित्र आदरणीय आबासाहेब, माझ्या विद्यालयाचे प्रमुख आदरणीय थोरात आप्पा, माझ्या विद्यालयात जरी असेल तरी माझ्या विद्यालयाच्या शेजारी असलेले ज्येष्ठ बंधू जे म्हणून बघितले जातात, माझे आगाव विद्यालयाचे प्राचार्य आदरणीय सोनवणे साहेब. या ठिकाणी मी ज्या विद्यालयात शिक्षण घेतलं, शिवाजी हायस्कूलला शिकलो, त्याच ठिकाणी सर्व्हिस पण केली. ते विद्यालयाचे प्रमुख आदरणीय गोरे सर, माझे थोरले बंधू आदरणीय बापूसाहेब, या ठिकाणी उपस्थित असलेल्या सर्व माझ्या इतर शाखातून असलेले आणि सर असतील, अन्य विद्यालयातून लोक आलेले असतील, ते सर्व शिक्षक बंधू भगिनी आणि ज्या आत्ताच निघून गेलेल्या या शहराचे प्रथम नागरिक राहून चुकले ते माझे महाविद्यालयीन जीवनापासून दिवस आणि कंठस्थ असलेले मित्र, ज्यांच्यामुळे मी या ठिकाणी शांभू GS झाले होते, त्यानंतर रविभाऊ झाले होते, त्यानंतर ज्यांच्यामुळे मी SSPS कॉलेजसारख्या विद्यालयात महाविद्यालयात देखील एक GSची भूमिका ज्यांच्यामुळे निभावली ते या शहराचे प्रथम नागरिक आदरणीय चंदूबापू, या ठिकाणी माझे सन्मित्र वर्गमित्र म्हणून या ठिकाणी एक नाममात्र व्यक्ती म्हणून आलेले रविभाऊ काकड, ते या शहराचे विरोधी पक्षाचे नेता होते. त्यानंतर अनिल भाऊ, श्यामभाऊ, इतर विद्यालयातून आले माझे सर्व मित्र आणि माझ्या परिवारातील सर्व सन्मान्य सदस्य. सांगितलं गेलं, मी खेडेगावातून या ठिकाणी शिक्षण घेत होतो. शिवाजी हायस्कूलला मी पाचवीपासून शिकलो. ज्या विद्यालयात शिकलो त्या विद्यालयामध्ये मला एक नोकरी करण्याची संधी प्राप्त झाली. ते माझे स्वर्गीय वडील जिभाऊ आणि माझी आई यांच्या स्मृतीस मी या ठिकाणी अभिवादन करतो. ज्यांच्यामुळे मी घडलो, वाढलो, माझं सर्व काही ओळख झाली. माझीच नाही तर माझ्या याच्या पुढच्या चार पिढ्यांची देखील ओळख होऊ शकते असे माझे आई वडील यांना मी नतमस्तक होतो. माझ्या बाबतीत बरंच काही सांगितलं गेलं, राजकीय, सामाजिक बऱ्याच क्षेत्रात सांगितलं गेलं. मी फक्त मोठ्याने, माझ्यापेक्षा दोन भाऊ मोठे आहेत, ते माझ्यापेक्षा सरस आहेत, परंतु कुठेतरी कुणाला पुढे जाण्यासाठी कुठेतरी थांबावं लागतं. आणि अशा प्रवृत्ती असलेले माझे दोघं भाऊ यांना देखील मी या ठिकाणी मानाचा मुजरा करतो, कारण त्यांनी कुठेतरी मला संधी दिली, राजकीय याच्यात असेल, सामाजिक याच्यात असेल, कौटुंबिक याच्यात असेल. मी जरी वयाने लहान असलो तरी आमच्या परिवारामध्ये जे काही छोटे मोठे प्रसंग येतात, जे काही सुखदुःखाचे असतात किंवा तुम्ही काहीतरी विचार करायची वेळ आले तरी या ठिकाणी माझे दोघे मोठे भाऊ मानाने नाही, वयाने नाही तर मनाने देखील मोठे आहेत, म्हणून ते त्या ठिकाणी माझे विचार नक्कीच लक्षात येत असतात. त्यांचे या ठिकाणी आभार मानतो, त्यांच्या ऋणात राहतो. तसेच या ठिकाणी मी 1997 साली या SSB संस्थेत जोडला गेलो. ते स्वर्गीय आदरणीय दाजीसाहेब यांच्या माध्यमातून मला या ठिकाणी सर्व्हिस भेटली. दाजीसाहेब हे आमच्याच परिवारात आम्ही त्यांना मानतो. देवरे आणि रौंदळे परिवारात आम्ही त्यांना आमचे वडील जावई म्हणून त्या ठिकाणी मानत असत. त्यानंतर त्यांनी देखील आम्हाला एक चांगल्या प्रकारची सन्मान्य अशी वागणूक दिली, त्यांना देखील या ठिकाणी नतमस्तक होतो. साहेबांनंतर आदरणीय कुणाल बाबा असते, ते ज्यावेळी या मतदारसंघात फिरत होते त्यावेळी या ठिकाणी व्यसलाबा हजर आहे. यांनी 7, 8, 10 जण आनंद आबा देखील या ठिकाणी हजर आहेत. आम्ही ज्या संपूर्ण तालुक्यामध्ये युवक काँग्रेसच्या माध्यमातून प्रत्येक गावात फलक अनावरण करायचो. एक त्यांच्याकडे बोलेरो गाडी होती. आम्ही 8-10 मित्र रोज दिवसातून 5-7 गावामध्ये फिरायचो. ते आदरणीय बाबांनी देखील माझ्यावर अतिशय आजपर्यंत चांगल्या प्रकारे प्रेम केलं, सहकार्य केलं, शुभेच्छा दिल्या आणि शुभचिंतन केलं. त्यांचे देखील या ठिकाणी कार्यक्रमाच्या निमित्ताने आभार मानू इच्छितो. मित्रांनो, या ठिकाणी मी जेव्हा 1997 साली सेवेत सुरुवात केली, माझे मित्र आदरणीय जयस्वामी भागवत सांगतो की माझ्या कार्यक्रमाला माझ्या इतकं मोठं कोण नाही की माझे सन्मित्र या ठिकाणी कार्यक्रमाला अध्यक्ष आहेत. ते जवाहर बेड कॉलनला मी आणि आबा आम्ही सोबत होतो. आबामध्ये देखील खूप मोठं काम आहे. तर आबांनी त्यावेळी जवाहर बेड कॉलनमध्ये असताना देखील मला तिथे देखील त्यांनी GS म्हणून अतिशय चांगल्या पद्धतीने सहकार्य केलं. ते देखील त्या ठिकाणी एक CR होते. म्हणजे असं अनेक प्रकारचे ऋण माझ्यावर अनेक लोकांनी केलेले आहेत. मी अतिशय ग्रामीण भागातून आलो होतो देखील या ठिकाणी खूप मोठा गोंधळ या ठिकाणी माझ्या याच्यातून जमला. मी कार्यक्रम घेतला असता तर अनेक प्रकारचे मान्यवर आले असते, परंतु ज्याच्यामुळे मी खांद्याला खांद्या लावून ज्या ठिकाणी 24 तास आहे ते 8 तास काम करतो, त्या लोकांचा कुठेतरी दुरावा निर्माण होईल की काय म्हणून माझ्या शिक्षण क्षेत्रातीलच लोकांमध्ये मी माझा निरोप समारंभ कार्यक्रम करायचं ठरवलं. म्हणून तुमच्याशी मला जास्त काही हितगुज करता आलं नाही, म्हणून मी एक अतिशय छोट्या कार्यक्रम त्या ठिकाणी आयोजित केला. या ठिकाणी आपण माझ्या कार्यक्रमाला आला त्याबद्दल मी आपले धन्यवाद मानतो. त्यांचा वारसा लाभेल, पुंडलिक नातू असेल, पुंडलिक नात असेल, असं म्हणून त्यांची या ठिकाणी समाजामध्ये, गावामध्ये, तालुक्यामध्ये असेल किंवा कुठे असेल त्यांची ओळख म्हणून त्यांचे नेहमीच कॉलेज काम होत असते. या ठिकाणी सर्व काम करत असताना माझी मुलगीची खूप इच्छा होती की मी पप्पा यावं, तर तिचं लहान बाळ होतं. बेटा तू येऊ नको, पुण्याहून यायला तुला टाईम लागेल, लहान बाळाला त्रास होईल. शेवटी तिने काही का क्षणात दोन थोडक्या मोठ्या शब्दात तिने तिच्या भावना व्यक्त केल्या. या ठिकाणी आपण सर्वांनी माझ्याप्रती भावना व्यक्त केल्या. मी म्हणतो की माझ्याविषयी बरं सांगण्यात आलं, माझ्या वडिलांविषयी ठीक आहे, वडील माझे खूप डोंगरावर होते, परंतु मी काहीच नाही. मी मला नंतर सांगितलं की चौपदरी आम्हाला ते काही नाही, माझ्यासाठी चौपदरी म्हणजे तुम्हीच आहात. सोन्यासारखी रत्नपारखीसारखी माणसं तुम्ही आहात. माझ्यासाठी तो मोठा अनमोल ठेवा आहे. माझं शेजारचं युनिट असेल त्यांनी मला वाटलं नाही की मी इथं कन्या विद्यालयात आहे, ते देखील बंधू भगिनी सगळे या ठिकाणी माझ्या कुठल्या कुठल्या निमित्ताने जोडले गेले. आता कन्या विद्यालय असेल, शिवाजी हायस्कूलमधले लोक असतील, अतिशय प्रेमाची मंडळी, जिव्हाळ्याची मंडळी मला नातेगोत्यासारखी वाटतात, यापुढे देखील वाटत राहतील. तरी ते मी त्यांच्या अखंड माझे जिथपर्यंत मला आयुष्य आहे तिथपर्यंत त्यांच्या मी नक्कीच ऋणात राहील असे या ठिकाणी मी व्यक्त करतो. या ठिकाणी सर्व काम करत असताना सामाजिक क्षेत्रात असेल किंवा राजकीय क्षेत्रात असेल, मी मगाशी सांगितलं माझ्या भावंडांनी मला या ठिकाणी नेहमी सहकार करत असतात, मदत करत असतात. तसेच माझे सौभाग्यवती या ठिकाणी आले. माझा स्वभाव लोकांनी सांगितलं खूप शांत वगैरे, काही प्रमाणात मी अग्रेसिव्ह पण होऊन जातो. घरात ज्यावेळी छोटा मोठा उद्रेक होत असतो त्यावेळी सगळ्यात शांत बसण्याचं काम जर कोणी करत असेल तर माझी सौभाग्यवती अतिशय शांत पद्धतीने मी माझं ऐकून घेत असते. माझ्या काही मी छोटं मोठं काहीतरी मोठा झाला असेल कदाचित, तर याच्यामध्ये माझ्या आईवडिलांसोबतच माझ्या भावनांसोबतच माझ्या पत्नीचा देखील या ठिकाणी मला सिंहाचा वाटा आहे. खूप काही करत असताना मी लक्ष दिलं असेल, मुलाकडे लक्ष दिलं असेल, मुलीकडे लक्ष दिलं असेल, माझ्या पत्नीकडे लक्ष दिलं असेल, सगळं घडले. पण हे घडत असताना मला मुलांनी देखील माझ्या विश्वासाला सार्थ आले. दोघी मुलं शिकलीत, वाढलीत. मुलं हे शिकून शिक्षित होणंच महत्त्वाचं नाही, परंतु संस्कार देखील होणं महत्त्वाचं आहे. असे दोघी मुलं.
म्हणून असे मित्र मला लाभले, त्यांचा सदैव अभिमान मी बाळगत राहील. त्याच्यानंतर सर्व्हिस देखील शिकलो तो सोबतच, पण शिक्षण म्हणजे नोकरीची सुरुवात चिलाण्याला झाली, तिथं सुद्धा आम्ही सोबत काम केलं. तर मित्रांनो, सांगायची गोष्ट म्हणजे त्यांच्याकडे मोटरसायकल होती, तर इथून आम्ही धुळ्याहून चिलाण्याला मोटरसायकलने रोज जायचो. शुक्रवारी तिथं मुक्काम करायचो. जसं मासुळे सरांनी सांगितलं, शनिवारची सकाळची शाळा असते, शाळेच्या बाजूला एक विहीर होती, थंड पाण्याने आम्ही आंघोळ करायचो. हिवाळ्यात तो फार त्रास व्हायचा, पण आम्ही दोघं आंघोळ करायचो. वर्षभर आम्ही अपडाऊन केलं, पण एक दिवसही एक रुपयाचं पेट्रोल देखील संभाजी राजपूत सरांनी मला टाकून दिलं नाही. एवढा मनाचा मोठेपणा असणारा त्या काळातला मित्र हा फार कमी असतात मित्रांनो. अलीकडे म्हणजे भावाभावांमध्ये वाटणी होते, परंतु माझा हा भाऊ कधीही वाटा मागितला एवढंच नाही, तर ज्या वेळेला घर बांधण्याचा विषय आला, ते म्हणे मला घर बांधायचं आहे. म्हटलं माझ्याकडे पैसे नाहीत, तू माझ्या घराजवळ घर बांधणार आणि तुला जेवढा पैसा घर बांधायला लागेल तेवढा पैसा मी देतो. पण मित्रांनो, त्यांनी पैसा दिला नाही, मी घेतला नाही, पण मनाचा मोठेपणा किती मोठा असावा ही देण मला असं वाटतं स्वर्गीय जिभोमची ही संस्काराची देण आहे. मित्रांनो, अशी माझं एक साधं सरळ साधं भोळं भाबडं तेवढंच मनाने हळवं असलेलं हे व्यक्तिमत्व आहे. कोणी केव्हाही हाक मारावी आणि त्यांनी मदतीला रात्री पहाटे धावावं असं हे व्यक्तिमत्व आज खरं तर सेवापूर्ती होत आहे. मित्रांनो, शिक्षण संस्थेमधून ते सेवानिवृत्त होत आहेत, पण मित्रांनो त्यांना ज्या समाजकारणाचा आणि राजकारणाचा त्या ठिकाणी वेध आहे, ते आनंद त्या कार्यामध्ये घेत असतात. त्या कार्यामध्ये समाजकारणात आणि राजकारणात 58 वर्ष म्हणजे तरुणपणाचं वय असतं. मला असं वाटतं की पुढची जी खेळी असेल राजकारणाची असो किंवा समाजकारणाची असेल, त्या ठिकाणी संभाजी राजपूत आमचे मित्र ऑलराऊंडर त्या ठिकाणी खेळी करतील आणि या तालुक्यामध्ये एक वेगळं कर्तृत्वाचा ठसा याच्या पुढेही ते उमटवत राहतील. आणि मित्रांनो.